मी काय ते समोर येऊन बोला म्हणा.
त्यांनी डिपार्टमेंट भूमिका मांडू द्या. त्यांचं काय, त्यांनी मध्यस्थी कोण करते त्यांनी भूमिका मांडू द्या.
ते मानते ते मानते.
करू द्या भूमिका. हा, बोला, कोण असेल तरी बोला, हे करा, भूमिका मांडायची.
समोर या म्हणा, समोर येऊन
आपण नाही मांडायची.
नाही नाही ओ ओ संकेत भैया, नाही नाही ऐका ना संकेत भैया,
आपण संकेत भैया, हो संकेत भैया, हो संकेत भैया,
ती बोलत नाही, माझं बोलतोय
हो संकेत, हो संकेत भैया, तुम्ही खाली बसा, बस खाली.
संकेत भैया. हो संकेत भैया, आपलं स्पष्ट मत सांगू का? आपल्याला एक प्रश्नही विचारायचा नाही. तुमची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका आणि मराठ्यांची डोकी कोण भडकवतं ह्याचं स्पष्टीकरण द्या.
संपला विषय,
आम्ही एक प्रश्न तुम्हाला विचारत नाही.
ए त्यांना म्हणून आमच्या पाच मधला एक बी प्रश्न विचारणार नाही, तुम्ही फक्त स्पष्टीकरण द्या.
संपला विषय.
आमचा एक आम्हाला काय घेणं देणं नाही. कोणत्या आई विषयी कोण काय करतंय, बाहेर कोण काय करतंय, काय घेणं देणं नाही. आम्हाला फक्त तुमचं स्पष्टीकरण द्या. बाहेर राजकीय नेते कोण काय बोलतंय आम्हाला घेणं देणं नाही.
अहो पण मी काय म्हणतोय, एवढं करण्यापेक्षा या की म्हणा इथं दोन मिनिटं चर्चा करा. कशाला काय आम्ही फक्त चर्चाच करायला बसलो.
बोलायला घाबर वाटत नाही.
अहो सगळे आम्ही तुम्हाला एक सांगतो इथं
मागाशी येऊ शकले, मागाशी येऊ
ऐका की,
सन्माननीय मनोजदादाच्या शपथ सांगतो, इथला एक जण बी कालवा करणार साहेबांनी इथं येऊन चर्चा करा म्हणून.
शकले ना.
काय सुद्धा आम्ही बोलत नाही बाकी.
आणि साहेब बोलत असताना एक जण सुद्धा बोलणार नाही.
तुम्ही तुम्ही दसरा मेळावा घेताय, तुम्ही लोकांचं हे करताय, तसं तुम्ही समाजासमोर या,
मराठ्यांच्या जीवावर घेताय ना.
मागाशी जसे थाटात आले होते ना रुबाबात, तसे या म्हणाव खाली अजून पण
समाजाबद्दल तुमची दिशा सांगा.
ऐका, त्यांना त्यांना म्हणा आमच्यातला एक बी प्रश्न विचारणार नाही तुम्हाला.
चुटकी वाजून बोलता येत आहेत.
नाही नाही दादा, ए नाही नाही, वेगवेगळे प्रश्न विचारा.
फक्त इथं.
दुसऱ्या विषयावर प्रश्न विचारले नाही. फक्त मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच त्याच्यावरतीच आमचा प्रश्न असेल आणि त्यांनी भूमिका त्यांची स्पष्ट करावी. बाकीच्यांना कोणतेही प्रश्न नसतील आमचे.
या- त्यांची भूमिका ओबीसी तो मराठा आरक्षण द्यायचं का नाही ही स्पष्ट करा, बस विषय मिटून जातो.
आणि
आणि ती पन्नास टक्क्याच्या आत, एक लक्षात येतं, फक्त पन्नास टक्क्याच्या आत, पन्नास टक्क्याच्या वर नाही.
मराठा समाजाची माती कोण भडकावलं तेवढं एक
माती कोण भडकवत आहे नेमकं कोण?
हा, या दोन प्रश्नाचे उत्तर द्या.
फक्त स्पष्टपणे सांगा, कोणता कोणता आमची माती भडकवत आहे.
कुणी हा त्यानेच उत्तर द्या, आम्ही कोणी प्रश्न विचारणार नाही, काय नाही.
अहो पण आमचा समाज काय दुखतोय आहे का? कोणी माती भडकली भडकायला? अहो well educated on engineer M B A सुशिक्षित आहो, नोकऱ्या नाही त्या, म्हणून आम्ही लढायला.
Akshay अक्षय अक्षय अक्षय, त्यांनी काय सांगितलं ऐकून घ्या तुम्ही, ते ऐकलं का?
आणि जरी
त्यांनी काय म्हणले, खाजगी जी कंपन्या वगैरे आहेत त्याच्यात कुठं आरक्षण आहे, हे त्यांचं म्हणणं होतं.
साहेब
एक जण बोलू द्या, एक जण बोलू द्या, ए, एक एक जण बोला.
खाजगी संस्थेमध्ये तुम्ही जेव्हा जाता एखाद्या खाजगी संस्थेमध्ये तिथे कॅटेगरी प्रमाणे भरले जात नाहीत का? सांगा बरं मला तुम्ही.
नाही नाही, ऐका की, ऐका की,
थांबा थांबा, त्यांचा प्रश्न
तसं नाही, त्यांचा विषय
अहो
ऐका ऐका,
ऐका की,
ऐका की, ऐका की वकील साहेब, मुळात आम्हाला खाजगीकरण त्या ह्याच्याकडे जायचंच नाही.
असं बोलू नका, भाषा बदलू नका. हा, असं कसं बोल?
सरकारीकरण.
जर तसाच विषय असेल तुमच्या खाजगी ट्रॅव्हल्स बंद करा म्हणा, एसटीला फिरा, नीता अंबानी ट्रॅव्हल्स
शिक्षणामध्ये नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे आम्हाला, खाजगी काय संबंध नाही.
अरे मी बी तुमचाच आहे रे बाबा म्हणून.
नाव नाही ती बंद करा की म्हणा.
त्यांच्या भूमिकेसाठी देण्यासाठी आम्ही ती विचारण्यासाठी आलतो आम्ही.
अहो मला काय म्हणायचंय, आम्हाला दुसऱ्या विषयाकडे जायचंच नाही. जर खाजगीकरणाचा विषय असेल तरी सरकारी एसटीला का फिरत लावू तुम्ही?
राजकारणामध्ये कुठलंच आरक्षण आम्हाला.
खाजग्या गाड्या, खाजग्या ट्रॅव्हल्स कशा आहेत त्या तुमच्या?
या इकडे, इकडे या, इकडे नाही, इकडे या, इकडे करा
त्यांना उत्तर द्यायची काय आवश्यकता हो? हो. ए, काय आवश्यक, काय संबंध त्यांचा
तुम्हीच केसेस तुमच्या सगळ्या.
आम्ही का उत्तर द्यायचं त्यांना?
बरोबर आहे, काय उत्तर?
आमचा तुमच्याशी प्रश्नच नाही.
हा.
तुम्ही शांत राहा, तुम्हाला माहित नसेल. तुम्ही नवीन
ए, दोन्ही बी आपलीच आहे.